अयोध्या येथे प्रभू श्रीरामाची मूर्ती प्रतिष्ठापना बावीस जानेवारी रोजी होणार आहे. त्यानिमित्त सोलापूर शहर व जिल्हा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याचं स्वागत करण्यात येणार आहे. सोलापुरातील मधला मारुती परिसरामध्ये विविध प्रकारचे झेंडे, भगव्या शाली तसंच टोप्यांची विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. संपूर्ण मधला मारुती परिसर भगवामय झाला आहे. अगदी वीस रुपयापासून ते चार हजार रुपयापर्यंतचे झेंडे बाजारपेठेमध्ये उपलब्ध झाले आहेत. प्रभू श्रीरामाचं स्वागत करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या घरावर भगवा झेंडा लावावा तसंच दीप प्रज्वलन करून प्रभू रामाचं स्वागत करावं असं आवाहन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत तमाम जनतेने प्रभू श्रीरामाचं स्वागत करण्यासाठी भगवे झेंडे खरेदी करण्यासाठी मधला मारुती परिसरामध्ये मोठी गर्दी केल्याचं पाहावयास मिळालं.
जय श्रीराम. मी पवन लक्ष्मण पिंबळली, पिशे झेंडेवालेचा का कर्मचारी आहे. आपल्या हिंदू धर्मासाठी उद्या राम मंदिरमध्ये, अयोध्यामध्ये राम मंदिर तयार होऊन आणि त्यामध्ये रा रामांची मूर्ती प्रतिष्ठापना आहे आणि आपल्या इथं प्रचंड प्रमाणे झेंड्यांची मागणी आहे. अ, कस्टमरांचं पण साथ आहे आणि आपल्या हि- आपल्या हिंदू धर्मासाठी आ- आ- प्रच अख्ख्या भारतात उद्या एकदम मोठं सण सा उ- दिवाळीसारखं सण साजरे होणार आहे. त्यासाठी झेंड्यांची पण मागणी आहे, कस्टमरांची पण सहमत आहे, आपल्याला त्यांचं पण सहकार्य मिळत आहे. प्रचंड प्रमाणे छोट्यापासून एकदम मोठ्यात मोठ्या झेंडेपर्यंत सगळं सगळ्यांची मागणी आहे. भरपूर जे झेंडे विक्री होत आहेत. अशीच आपला हिंदू धर्म वाढत जावो आणि अखंड हिंदू राष्ट्र लवकरात लवकर हो.
कुठल्या कुठल्या प्रकारचे प्राईज आहेत?
राम रामचे एकूण दहा रुपयापासून आपल्याला पंधराशे, दोन हजार, पाच हजार पर्यंत झेंड्यांची किंमत आहे. तरी प तरी कस्टमरांचा आपल्याला मोलाची साथ मिळत आ- मिळत आहे. असंच आपलं हिंदू राष्ट्र लवकरात लवकर हो आणि आ- प्रचंड प्रमाणे असंच झेंडे विक्री होत राहो.
झेंडे सोडून इतर अजून काही उपलब्ध आहेत?
झेंडे सोडून आपल्याकडे टोपी आहे, शेले आहे, गमजे आहेत, बिल्ले आहेत, बाईक झेंडा आहे, तोरण आहे, सर्व प्रकारचे इत्यादी प्रकारचे आपल्या झेंड्याच्या दुकानामध्ये व्हरायटी आहे. तरी सर्व नागरिकांनी आणि हिंदू हिंदू धर्मांनी लवकरात लवकर झेंडे घेऊन जावे. आपल्याकडे स्टॉक पण कमी आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.